प्रेक्षकांनो, premachigosht हा त्यांनी आज जबरदस्त दाखवला आहे, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आता हा कार्तिक पळून जायच्या तयारीत असतो तेव्हा सागर येतो, लाईट गेलेले असतात. सागर म्हणतो, काय कार्तिकराव कुठे निघालात का? कार्तिक म्हणतो, नाही नाही अहो, मला जरा काम होतं, अलिबागला जायचं आहे, त्याचीच तयारी सुरू आहे. सागर म्हणतो, ॲक्च्युली तुमचा फोन आहे ना तो रिपेअर होत नाही आहे, मी तुम्हाला उद्या सकाळी नवीन फोन घेऊन देईल, चालेल ना तुम्हाला? मग कार्तिक म्हणतो, हो चालेल, पण ॲक्च्युली ना मीच नवीन फोन घेतला असता, तुम्ही कशाला त्रास घेतला? नाही म्हणजे माझा जुना फोन मिळाला असता तर बरं झालं असतं. आता हा सागर म्हणतो, हो हो काही हरकत नाही आहे, हा घ्या तुमचा जुना फोन. सागरने त्याचा फोन त्याला दिला आहे. कार्तिक म्हणतो, thank you हं. सागर म्हणतो, अरे काही हरकत नाही आहे, पण केव्हा निघायचं आहे तुम्हाला? तेव्हा कार्तिक म्हणतो, उद्या सकाळी साडेपाचला निघील मी. सागर म्हणतो, ठीक आहे, बरं ठीक आहे, चालू देत तुमचं, मी निघतो आता. आता हा कार्तिक सागर गेला विचार करतो, बरं झालं त्या सागरला डाऊट नाही आला, नाहीतर नवीन फोन घेऊन द्यायच्याऐवजी कानाखाली थप्पड मारली असती आणि पोलीस स्टेशनमध्ये दि नेलं असतं मला ह्याने. पण आता तेवढ्यात आपण बघतोय मुक्ता आली आहे, घरामध्ये अंधार असतो आणि मग एकदम अचानक लाईट लागतात आणि सागर मुक्ताला welcome करतो. टेबलवर सुद्धा welcome Mukta असं मोठा बोर्ड लावलेला आहे. आता ह्या इंद्राताई म्हणतात, काय हे सगळं, बरं झालं लाईट आली, आणि ही पोरगी कणाला आली इथे, काय करते ही पोरगी इथे? सागर. स्वाती म्हणते, ही पोरगी जर या घरात राहणार असेल तर मी या घरात राहणार नाही भाई. मुक्ता म्हणते, स्वातीताई मी इथे राहायला आलेली नाही आहे, ॲक्च्युली मला सागरनेच बोलवलं होतं. इंद्राताई म्हणतात, कशाला बोलवलं सागर तू हिला? आता मुक्ता म्हणते, मला माहिती नाही आहे, मी निघालेच होते ॲक्च्युली. नाही ठीक आहे, मला तुम्हाला त्रास द्यायचा नाही आहे. आता असं म्हणून मुक्ता तिथून निघून जात असते. सागर मुक्ताला असं धरतो आणि म्हणतो, थांबा, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात. मुक्ता सागरकडे बघतच राहते. मग आता लगेच ही स्वाती म्हणते, ठीक आहे, मग मी या घरातून निघून जाते, चला कार्तिक आपण इथून निघून जाऊया. कार्तिक म्हणतो, हो हो चल चल, माझी तयारी सगळी झाली आहे. कार्तिक तर ऑलमोस्ट पळायच्याच तयारीत असतो. आता सागर म्हणतो, कोणी कुठेही जाणार नाहीये, बसा बसा इथे, कार्तिकराव बसा बरं. कार्तिक म्हणतो, काय चाललंय तुमचं, आम्हाला जाऊ. सागरने बापू लकी सगळ्यांना आवाज दिलाय. इंद्राताई म्हणत असतात, काय चाललंय तुझं सागर? सागर म्हणतो, आई जरा शांत बस बरं. आता सगळेजण टी व्हीच्या स्क्रीनकडे बघायला लागतात, कारण सागरने तो अख्खाच्या अख्खा व्हिडिओ प्ले केलाय जो आपण काल बघितला. या आरतीला कशा प्रकारे या कार्तिकने धमकवलं गच्चीवर आणून आणि आरतीने सगळं काही सत्य सांगितलं. आता या कार्तिकला जवळपास घाम फुटलेला असतो आणि त्याला काहीच बोलता येत नाहीये. आता एवढं सगळं करूनही इंद्रा आणि स्वातीची रिॲक्शन काय येते बघाच तुम्ही प्रेक्षकांनो. आता हे सगळेजण काहीशा अशा पद्धतीने तो टी व्ही स्क्रीन बघताय आणि आता जेव्हा सगळं सत्य रिव्हील झालंय आणि ती आरती स्वतः समोर आली आहे तेव्हा कार्तिक असं घाबरलाय. सागर टी व्ही बंद करतो. मग आरती येऊन मुक्ताची माफी मागते, सॉरी मॅडम, मला या माणसाने घाबरवलं होतं, त्यामुळे मला तुमच्याबद्दल असं खोटं नाटं सांगावं लागलं. मुक्ताला हे सगळं म्हणजे कळतच नाहीये, मुक्ता निशब्दच झालेली असते. आरती मुक्ताला सांगते की सागरने कशा पद्धतीने तिला हे सगळं करायला मनवलं. तर आता जेव्हा ही आरती निघून जाते सागरला भेटल्यावर, तेव्हा सागर पुन्हा तिचा पाठलाग करतो आणि तिला समजवतो, आरती गुन्हेगार जसा गुन्हा करतो ना तसा गुन्हा ऐकून घेणारा हा सुद्धा गुन्हेगारच असतो. तू माझं ऐक, हे बघ, तू हे सगळं सत्य समोर आण, तुला काहीही होणार नाही, मी तुला शाश्वती देतोय.
पण आरती तरी घाबरत असते. मग शेवटी तो म्हणतो, हे बघ आरती, तुला काही होणार नाही, तुझ्या आईचा इलाज पण होईल, सगळं चांगलं होईल, तू फक्त कार्तिकला रिव्हील कर, मी सांगतो तेवढं कर. आणि मग आरतीने सागरचं ऐकलं आणि मग सागरने अशा पद्धतीने हा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो गच्चीवर जाऊन. आणि अशा पद्धतीने सागरने मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी या आरतीची मदत घेतली आणि आरतीने त्या कार्तिकला बोलतं केलं होतं. आता मात्र हा कार्तिक त्या त्याची बॅग सोडून पळायला लागतो. आता सागर म्हणतो, काय मग कार्तिकराव कुठे पळताय? बापू, लकी सगळेजण कार्तिककडे रागाने बघत असतात. बापू म्हणतात, जावाई म्हणून घ्यायची लाज वाटते मला आता या माणसाची. सागर म्हणतो, मला माहितीच होतं माझी बायको निर्दोष आहे, मला फक्त पुराव्याची गरज होती आणि मी ते पुरावे आणलेच. सागर आता कार्तिकला चांगलाच झापतोय. तो म्हणतोय, बोल आता, कोण खोटं बोलत होतं, कोण कोणावर आरोप लावत होतं, बोल ना. मुक्ता खरं बोलत होती आणि कार्तिक खोटं बोलत होता. इंद्राताई लगेच म्हणतात, सागऱ्या. आता सागर म्हणतो, आई थांब जरा, याने माझ्या बायकोवर हात टाकलाय. सागर खूप चिडतो आता. आता कार्तिक पळून जायचा प्रयत्न करत असतो तेव्हा सागर त्याची कॉलर धरतो आणि म्हणतो, ही थापड तुला माझ्या बायकोला स्पर्श केला ना त्याबद्दल, तुझ्या घाणेरड्या हाताने तू माझ्या बायकोला स्पर्श केलास, माझ्या बहिणीला धोका दिलास. आणि सागर त्याला सटासट सटासट हाणत असतो. माझ्या बहिणीचा हात जेव्हा तुझ्या हातात दिला तेव्हा वाटलं नव्हतं रे मला तू एवढा नीच माणूस असशील ते. तुला काय वाटलं तुझ्यासारख्या फालतू माणसावर मी विश्वास ठेवेल? अरे देवानी जरी खाली येऊन सांगितलं असतं ना की तुझी बायको अशी आहे तरी मी विश्वास ठेवला नसता. ही सावनी नाहीये, मुक्ता आहे मुक्ता, माझी बायको आहे ती. आता सागर असा एक एक शब्द बोलून त्याला सटासट हाणत असतो आणि स्वाती आणि इंद्राताईचा जीव थोडा थोडा होत असतो. आता सागर म्हणतो, माझा स्वतःपेक्षा जास्ती माझ्या बायकोवर विश्वास आहे, तुला काय वाटलं रे तुझी नाटकं बघून मी गप्प बसेल? आता हा सागर मुक्ताच्या पायाशी टाकतो त्याला. मग बापू म्हणतात, जावई म्हणून घ्यायची लाज वाटते मला या माणसाची. बापू पुढे म्हणतात, मेसेज दाखवले याने म्हणून मी गप्प बसलो. मग सागर म्हणतो, ते मेसेज ह्यानेच पाठवले होते मुक्ताच्या अपरोक्ष. तेवढ्या तिथे मुक्ताचे आईबाबा आलेत आणि सागर सांगतोय की मुक्ता सगळं खरं बोलत होती आईबाबा आणि त्यांच्या विरोधात म्हणजे या कार्तिकच्या विरोधात मी सगळे पुरावे मिळवले. आता मात्र माधवी आणि पुरू खूप चिडतात आणि पुरू लगेच त्या कार्तिकची कॉलर धरतात आणि म्हणतात, काय याची हिंमत कशी झाली माझ्या पोरीवर हात टाकायची. आता तेवढ्यात सागर म्हणतो, मी पोलिसांना बोलवलंय आणि पोलीस तिथे हजर पण होतात. हा कार्तिक इतका विचित्र दाखवलाय प्रेक्षकांनो, काय शब्द वापरू आता. आता हे पुरू म्हणत असतात, या माणसाला घेऊन जा नाहीतर मी ह्याचं काहीतरी करेल. आता पोलीस म्हणतात, मिस्टर कार्तिक, आम्ही तुम्हाला सागर कोळींच्या वाईफ मुक्ता कोळी यांच्यावर अतिप्रसंग करण्याच्या आरोपाखाली अटक करतोय. पण इंद्राताई म्हणतात, नाही हो नाही, माझा जावई देव माणूस आहे. आता ह्या बाईला कोणता चष्मा घालून दाखवावा की हिचा जावई कसा आहे ते. कार्तिक म्हणत असतो, मी काही केलेलं नाही आहे, या सागर आणि मुक्ताने माझ्यावरती चाल खेळलेली आहे आणि हे मला मुद्दाम त्रास देत आहे. आता लगेच या दोघीच दोघी मायलेकी रडायला लागतात, नाही हो नाही, आमच्या जावयाला नेऊ नका. आता मात्र हे पुरू चिडतात आणि म्हणतात, इंद्रा काय चाललंय तुझं? सागर म्हणतो, अगं आई काय करतेस तू? आता कार्तिकला पोलीस फरफटतच ओढून नेतात. इंद्रा आणि स्वाती त्या पोलिसांच्या मागे मागे पळत असतात आणि बापू संतापून इंद्राचा हात ओढून म्हणतात, शांत बसते की नाही इंद्रा तू आता?
पण आता या माधवीताई मध्येच चिडतात सगळं झाल्यावर. <laughs> हे जरा वियर्ड वाटलं मला. त्या म्हणतात की काय हो सागरराव, तुम्हाला हे सगळं माहिती असताना सुद्धा तुम्ही काहीच का बोलला नाहीत तेव्हा? तुम्ही काही बोलला नाहीत त्यामुळे आमचे गैरसमज झाले ना. सागर म्हणतो हे बघा आई, मी तुम्हाला सगळं सांगतो. माधवीताई म्हणतात काय सांगणार आहात तुम्ही, हे सगळं काय चालू आहे, आम्हाला काहीच कळत नाहीये. मग सागर म्हणतो हे बघा आई, मी तुमची माफी मागतो, मला माहीत होतं मुक्ता निर्दोष आहे, पण माझ्याकडे पुरावे नव्हते, हे पुरावे मला आणण्यासाठी हे सगळं नाटक करावं लागलं, पण मी माझ्या बायकोला मुक्ताला निर्दोष सिद्ध केलंय आई. आता सगळेजण सागरकडेच बघत असतात. सागर आता मुक्ताजवळ येतो आणि हात जोडून तिची सुद्धा माफी मागतो आणि म्हणतो मुक्ता माफ करा मला, माझा तुमच्यावर तेव्हाही विश्वास होता, आजही आहे आणि कायम तुमच्यावर विश्वास राहील, मी कधीच तुमच्यावर अशी शंका घेणार नाही. खरं तर हे सगळं ऐकून मुक्ता खूपच भावूक झालेली असते आणि घरातले सगळेच जण इंद्रा आणि स्वाती सोडले तर. आता हा सागर घरात जाऊन मुक्ताची बॅग घेऊन येतो आणि तिच्याजवळ बॅग देतो. बहुतेक तरी ही सईची बॅग असावी, I think so. त्याने सईची बॅग घेतली आहे आणि मुक्ताजवळ दिली आहे आणि तिच्या हातात हात देऊन तो म्हणतो माझा तुमच्यावर खरंच विश्वास आहे. आता ह्या पुरूंना खूपच इमोशन. इथे बापू माधवीताईंची आणि पुरूंची माफी मागतात आणि म्हणतात पुरू भाऊ मी तुमची माफी मागतो, खूप मोठी चूक झाली आहे आमच्याकडनं. मुक्ता तर सागरकडे बघतच राहते. आता पुरू सागरची माफी मागतात आणि म्हणतात सागरराव माझं चुकलं, तुम्ही सगळ्यांसमोर सिद्ध केलं की माझी मुलगी निर्दोष आहे, मी पण चुकलो हो, तुमच्यावरती मी अविश्वास दाखवला. आता हे पुरू जेव्हा माफी मागत असतात तेव्हा ती स्वाती चिडते आणि रागराग तिथून निघून जाते. मग आता पुरू म्हणतात या सगळ्यात मला स्वातीताईंचं वाईट वाटतंय, त्यांना अशा नीच माणसासोबत राहावं लागलं होतं आणि तिच्या मुलीबद्दलही वाईट वाटतंय हो मला. आता मात्र इंद्राताई काहीच बोलत नाहीयेत, पण त्या या रागाने बघत असतात सगळ्यांकडे. आता ही आरती येते आणि मुक्ताची माफी मागते. ती म्हणते मुक्ता मॅम सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला हो. मुक्ता म्हणते अगं आरती जाऊ दे, हे बघ तू जे काही केलंस ते तुझ्या आईच्या काळजीपोटी केलं ना. आता आरती म्हणते नाही नाही मॅम, तुम्ही जशी हिंमत केली तशी मी हिंमत केली असती तर त्या माणसाची हिंमतच झाली नसती मला ब्लॅकमेल करायची, मला काही सुचतच नव्हतं तेव्हा मॅम, त्यामुळे माझ्याकडून चुकी झाली. मुक्ता म्हणते अगं होऊ शकतं, कोणाकडनंही होऊ शकतं, तशी सिच्युएशन येते, आपण दरवेळेला आपली प्रायोरिटी आपल्या फॅमिलीलाच देतो ना, त्यामुळे मी असते तुझ्या जागेवर तर असंच झालं असतं माझ्याकडून, तू काहीही केलेलं नाही आहेस आरती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हेगाराला शिक्षा झाली आहे ना, त्यामुळे तू आता गिल्टी फील करू नकोस. आरती तू एवढ्या सगळ्या गोष्टींमधनं जात होतीस तरी पण तू सागरला मदत केलीस, खरंच तुझं कौतुक करावंसं वाटतंय. मग आता ही आरती म्हणते मॅम खरंच thank you, पण एक सांगू तुम्हाला, तुम्ही खूप लकी आहात, तुम्हाला खूप चांगला लाईफ पार्टनर मिळाला आहे. आता ही मुक्ता सागरकडे बघायला लागते आणि सागर मुक्ताकडे.
आणि मग काय, इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. रिव्ह्यू आवडला ना प्रेक्षकांना, मग प्लीज लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता पुढे आपण पाहणार आहोत, सई मागी लागलेली असते की आपण घरी कधी जाणार आहोत मुक्ताई. आता तेवढ्यात सागर येतो आणि म्हणतो आज आत्ता ताबडतोब तुम्ही घरी चालणार आहात. मग मुक्ता म्हणते सागर मी नाही येऊ शकत तिकडे, मी तु-, म्हणजे तुमचा सगळ्यांचा गैरसमज दूर झाला आहे, पण मम्मी आणि स्वातीताईंचं काय? मग काय, इंद्राताई आणि स्वाती दोघी माफी मागत मुक्ताकडे आलाय, पण हे खरं आहे की खोटं हे आपल्याला पुढेच कळेल. मग मुक्ता सागरच्या घरी येईल का? तर नक्कीच येणार आणि यांच्या प्रेमाची गोष्ट सुरू होणार. तर प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.